नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मोहरणा ग्रामपंचायतला ISO मानांकन, अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनी प्रमाणपत्र प्रदान. लाखांदूर तालुक्यातील 5वी ग्रामपंचायत. लाखांदूर तालुक्यातील मोहरणा ग्रामपंचायतला ISO मानांकन प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. 26 जानेवारी रोजी अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आयोजित ग्रामसभेत ISO चमूच्या वतीने सरपंच निलेश बोरकर तथा ग्रामपंचायत यांना ISO मानांकन प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच निलेश बोरकर हे होते. ग्रामसभेत गावातील बहुसंख्य महिला व पुरुष सहभागी झाले होते. ग्रामसभेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी ISOच्या चमूने ग्रामपंचायतच्या भरीव विकास कामाबद्दल ग्रामपंचायतला ISO 9001:2015 चे मानांकन प्राप्त झाल्याची घोषणा करून सरपंच निलेश बोरकर यांना ISO मानांकन प्रमाणपत्र प्रदान केले. याप्रसंगी उपसरपंच नरेश राऊत, ग्रामसेवक SS Tikle, Bablu Raut, Milind Ramteke, Amarshah Mate, Archana Ramteke, Archana Meshram, Archana Raut, Jayashree Waghdhare, Surekha Bagmare, panchayat समिती सदस्य मंगेश राऊत, शिपाई महेंद्र बोरकर, चंद्रभान मेश्राम, यादवराव पिलारे, महादेव शंभरकार, पोलीस पाटील सुभाष राऊत, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष प्रभाकर चौधरी, शीतल उके, मोरेश्वर राऊत, माजी सरपंच प्रभाकर मेंढे, संजय राऊत, ग्रीष्माताई राऊत, शाळेतील शिक्षक, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ISO मानांकनामुळे गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. येथील ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच निलेश बोरकर यांच्या हस्ते व गावातील प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.